नमस्कार मंडळी, हॅलो फ्रेंड्स. कोरोनाविषयी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला. कोरोना विषयावर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. मी कोरोनामध्ये त्याच विषयावरती त्या विषयावर विषयाला चांगले परफॉर्मन्स मला मिळालेले आहे, चांगले व्ह्युअर्स, त्यासाठी तुमचे आभार आणि तुमचे आशीर्वाद असेच चांगले राहावे माझ्यावर. आणि तुम्ही जो परफॉर्मन्स मला दिलेला आहे त्याबद्दल मी तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आणि तुम्हाला काही नवीन व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावर पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. आजचा विषय असा आहे की जवळजवळ दोन हजार एकवीसमध्ये जो कोरोना आला होता, म्हणजे आपल्या इथे भारतामध्ये मार्च एप्रिलच्या महिन्यात पकडा, जेव्हा जास्त लाट होती कोरोनाची, नंतर जवळजवळ तीन चार वर्ष कंटिन्यू होता, तीन साडेतीन वर्ष तर एकदम फुल कंडिशनमध्ये होता कोरोना. आणि तेव्हाची जी तेव्हा लोकांची जी हानी झाली ती बघून म्हणजे अक्षरशः प कोणत्याही माणसाला कळवळा येईल, डोळ्यातून अश्रू येतील. काही जणांची तर संपूर्ण कुटुंब गेली, काही लोकांचे आईवडील गेले, भाऊ बहीण गेले, काका मामी मावशी. काही कुटुंबात तर पहिले आईवडिलांना कोरोना झाला, अशी पण मी कुटुंबे बघितली. नंतर त्यांच्या मुलांना झाला, नंतर जे आई आजोबा जे राहिले होते त्यांना पण झाला कोरोना, ते पण गेले, कारण कालावधी जास्त मोठा होता. आणि तेव्हा म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की तेव्हा जे मी तेव्हा जी परिस्थिती होती तेव्हा लोकं म्हणजे कोरोना जवळजवळ एक तीन साडेतीन वर्ष जेव्हा होता त्याच्यानंतर लोकांना म्हणजे अक्षरशः मी असे न्यूजमध्ये आणि पेपरात पण वाचलं होतं की लोकं जी जॉबला जात होती, कारण कोरोनामध्ये होम टू वर्क जास्त चाललं होतं. त्याच्यानंतर काही लोकांनी तर जॉब करण्याचं म्हणजे लो म्हणजे जेव्हा कोरोना संपत आला तेव्हा लोकांना, तुम्ही पण ऐकले असेल ही बातमी की लोकं अक्षरशः जॉब करायला तयार नव्हती, एवढा भीतीचा एकदम दरारा होता. जॉब करायला तयार नव्हती, म्हणजे ते बोलले की आता जीवन काहीच नाही, संपलं आहे, आता कशाला जॉब, आता नको आम्हाला, ज जगायचंच नाही. ही गोष्ट आपल्या भारतातच नाही, अमेरिकेमध्ये सुद्धा मी जे न्यूजपेपर मी बघितले, काही लोकांनी तर चांगल्या चांगल्या नोकऱ्या सोडल्या या ठिकाणी. काही लोकं तर कोरोनामध्ये कितीतरी लोकं डिप्रेशनमध्ये गेली, कितीतरी लोकं डिप्रेशनमध्ये, चांगले चांगल्या लोकांनी तेव्हा जॉब सोडला. कोरोनामध्ये असे ऑनलाईन ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या पण बंद पडल्या, तुम्हाला माहीत असेलच. तर आज विषय असा आहे की तेव्हा, आता मी पूर्ण मुद्द्यावर येतो की तेव्हाची जी परिस्थिती होती, तेव्हा जी परिस्थिती म्हणजे कोरोनामध्ये होती तेव्हा लोक लोकांच्या कुटुंबावर जो हे संकट आलं होतं, काही लोकांना, कारण जवळजवळ अडीच तीन वर्षे काही लोकांना नोकऱ्या नव्हत्या, लोकांचे घरदार, काहींना लोकांना आपले स्वतःची घरं विकावी लागली, जे एकदम गरीब होते त्यांना, कारण खायची खाण्यासाठी कोणतंच असं त्यांच्याकडे साधन राहिलं नाही, जे आपले जे दैनंदिन गरजा भागवण्यासाठी. तर तेव्हा जे तेव्हा ज्या लोकांची जी म्हणजे लोकांची जी मानसिक हे होती, त्यांची मानसिक विचार करण्याची पद्धत, की आता सगळं काही गेलेलं आहे, आता काहीच आपल्याकडे रा उरलेलं नाही, आता आपल्याला काहीच करायचं नाही, बस झालं, आता आपलं जेवढं आयुष्य आपल्याला जेवढं देव ठेवतो तेवढं ठेवायचं, करायचं आणि पुढे पुढचं पुढे. आणि तेव्हाची जी परिस्थिती पुन्हा म्हणजे लोकं आपल्या जो जो कोरोना गेल्यानंतर कामाला लागली पुन्हा, काही लोकांनी नोकऱ्या सोडल्या, काही लोकं जॉब कामाला गेलीच नाही. त्या लोकांनी जे डिप्रेशनमध्ये गेले होते त्यांना भरपूर लोकं डिप्रेशनमध्ये गेले, कारण परिस्थिती पण तशीच होती. तर हा व्हिडिओ मी मी जो जो या व्हिडिओ व्हिडिओ हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी तीन चार दिवस विचार करत होतो की आपण कोणत्या टाईपचा व्हिडिओ बनवायचा की त्यांच्यामध्ये आपल्याला लोकांना आपल्या जी खरी म्हणजे आपले विचारसुद्धा त्यांना पटतील, आपले विचार त्यांच्या मनामध्ये जातील काय, याविषयी मी विचार करत होतो. तेव्हा कोरोनामध्ये तेव्हा लोकांची अशी कल्पना म्हणजे जेव्हा कोरोना संपत आला तेव्हा लोकं असं विचार करायला लागले की असे कितीतरी पेपरात मी बघितले होते की यामधून म्हणजे लोकांना काही लोकं पेपरामध्ये जे लेखक आहेत ते लिहित होते की यामधून तरी लोकांना धडा भेटेल की आता आपल्याला काहीच पुढे कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, आपलं जीवन फक्त मनाला शांती पाहिजे बस एवढंच, दुसरं पैसा हे ते सगळं पाहिजे पण कोणाचं नुकसान करून आपल्याला काही या जीवनामध्ये कमवायचं नाही. आणि तीच धारा जवळजवळ कोरोना संपल्यानंतर आणि आजची जी परिस्थिती बघितली तर तेच पुन्हा चालू आहे. तेव्हा काही लेखकांनी जेव्हा कोरोना संपल्यानंतर तुम्हाला आठवत असेल, काही लेखकांनी लिहिलेलं आहे की आणि काही मी आमच्या आजूबाजूच्या लोकांकडून पण मी आणि जी जेव्हा मी कामाला जात होतो चालू झाल्यानंतर तेव्हा पण काही कामगाराकडून मी ऐकलं आमच्या इथल्या की आता आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाही आणि आपल्याला जेवढं जीवन चांगलं सुखकर करता येईल आपल्या कुटुंबाला घेऊन तर तेवढंच आपल्याला जगायचं आहे आणि ज्या सगळ्या वाईट सवयी आणि हे सगळं सोडून द्यायचं आहे. पण आज तुम्ही परिस्थिती बघता मंडळी, माय डिअर फ्रेंड, आजची जी परिस्थिती आहे ती सेम टू सेम आहे. कोरोनाच्या अगोदर, जेव्हा कोरोना यायच्या अगोदर जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आहे. माझा मुद्दा हाच आहे मेन, की मला याच मुद्द्यावर जायचं आहे मेन म्हणजे की कोरोनाच्या अगोदर जेव्हा कोरोना आल्यानंतर संपल्यानंतर लोकांची जी परिस्थिती होती, लोकं विचार करण्याची जी पद्धत बदलली होती की आता आपल्याला सगळे हे सगळे म्हणजे मी सगळ्यांना सांगितलं की सगळे लोकं वाईट आहेत असं नाही, पण जे लोकं वाईट प्रवृत्तीचे होते आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये माणूस हा वेगवेगळ्या प्रवृत्ती असतात प्रत्येक माणसामध्ये, की आपल्याला जे आपल्याकडून जे वाईट होतं आहे, आपण जे वाईट निगेटिव्ह विचार करतो ते आपल्याला सोडायचे आहेत, आपल्याला एक पॉझिटिव्ह विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे. पण आजची परिस्थिती बघा, आजची परिस्थिती आणि अगोदरच्या परिस्थितीमध्ये काय फरक आहे? तीच परिस्थिती आहे, सेम टू सेम परिस्थिती आहे. आताची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काहीच फरक पडलेला नाही की अगोदरच्या परिस्थितीमध्ये आणि आता आजच्या परिस्थितीमध्ये लोकं विसरली सगळी, गेलं संपलं ते आता. जेव्हा म्हणजे बोलण्याचा अर्थ की जेव्हा जे घडतं, जेव्हा जे दुःख येतं तेवढाच पुरतं. आता जे आहे ते सेम टू सेम तसंच चाललेलं आहे. त्यामधून जेव्हा जी तेव्हाची परिस्थिती, जेव्हा कोरोनामध्ये जेव्हा जी परिस्थिती होती तेव्हा लोकं अक्षरशः सांगत होते आपण की काही चुका केलेल्या आहेत, आपण काही जे लोकं काही त्यांच्याकडून ज्या मोठ्या मोठ्या चुका झालेल्या आहेत त्यांच्याकडून लोकांनी त्या काही लोकांनी कोणाला दुखावलं असेल, कोणाला जीवे मारलं असेल, कितीतरी अशा मोठ्या मोठ्या घटना तर आज पण घडतात, असं काही नाही, अगोदरच घडत होत्या. पण त्याच्यामधून लोकांनी लोकांना एक बोध बोध मिळाला होता. लोकं सांगत होती अगोदर कोरोना संपल्यानंतर की आता आपल्याला तसंच सुधारायचं आहे पूर्ण, आपल्याला आपल्या अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत, आपण कोणाला म आपल्याला कोणाचे मन दुखवायचं नाही. पण आज परिस्थिती तेच आहेत, लोकं कामाला लागली, आज सगळे विसरले. आज जवळजवळ दोन बावीस जून दोन हजार एकवीसला मी व्हिडिओ जो बनवला होता तेव्हा त्याला त्या टाईपचाच मी तीन चार दिवसाच्या अगोदरच मी त्याला धरून एक व्हिडिओ बनवलेला होता. म्हणजे कोरोना झाल्यानंतर जी परिस्थिती होती तेव्हाची जी परिस्थिती होती आणि आजच्या परिस्थितीमध्ये हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. म्हणजे लोकांची जी आजही लोकांची जी एक ह्युमॅनिटी असते, एक माणुसकी जी दुसऱ्याकरता आपण ठेवतो ती अजून विरळ होत चाललेली आहे. कोरोना एक जवळजवळ बावी एक दोन हजार एकवीसला जी परिस्थिती त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती आता झालेली आहे, हे आपण पाहतच आहोत. आपण आता इतर देशामध्ये जे युद्ध चाललेलं आहे ते मी सगळं काय रामायण सांगू शकत नाही इथे, रामायण महाभारत. पण जी परिस्थिती आहे छोट्या छोट्या कारणासाठी, छोट्याशा जमिनीसाठी, सद्दे सरहद्दीसाठी आणि एकमेकांच्या जीवावर उठलेले आहेत प्रत्येकजण. ही परिस्थिती तर ते राष्ट्राची परिस्थिती आहे. पण आता आपण जर आजूबाजूला बघितली, आपल्या जी दैनंदिन परिस्थिती आहे, एकमेक कोण कोणाला कोणाशी म्हणजे बोलण्याचा अर्थ की त्याच्यामध्ये कोणाला कोणाला जगूनच जायचं नाही, एकमेकाच्या जीवावर उठलेले आहेत सगळेजण.
कोण कोण एखादं सुखी कुटुंब असेल हे असेल तर त्यांना जगू न देता त्यांच्याशी त्यांच्यामध्ये काहीतरी तेल टाकायचं, आग टाकायची, अशी परिस्थिती सगळ्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे बोलण्याचा अर्थ आहे की आपण अजून परत जागे झालेलो नाहीत. कोरोनामध्ये जी परिस्थिती अगोदरची होती त्याच्यानंतर आपल्याला धडा मिळूनसुद्धा मोठ्या मोठ्या लेखकांनी, कवीने जे लिहिलेलं होतं त्याच्यावरतीसुद्धा आपल्याला कोणताच असा फरक पडलेला नाही. आज तीच परिस्थिती आहे. अतिशय त्याच्यापेक्षा अतिशय गंभीर परिस्थिती आजकाल आजची जी परिस्थिती आहे ती. तर मला याच्यातून असंच सांगायचं आहे की आपल्यामध्ये अजून परत कोणताच फरक पडलेला नाही आणि जी परिस्थिती ती अगोदरची आहे तीच परिस्थिती आताच आहे, सेम टू सेम परिस्थिती आहे. मग माणूस बदलला कुठे? जेव्हा माणसाकडे माणसावर दुःख येतात तेव्हा माणूस त्या टायमापुरता विचार करतो एखाद्या चांगली गोष्ट करण्यासाठी, पण नंतर पूर्ण विसरून जातो. तेव्हाची जी कोरोनामध्ये जी परिस्थिती लोकांना भासली त्या टायमाला, तर लोकं एकदम म्हणजे पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेली लोकं आहेत. ज्यांना अजून परत ते काही आजारी लोकं होती, कोरोनानंतरसुद्धा काही लोकं घाबरून त्यांचा जो आजार होता त्याच्यावरून ते कोरोनानंतरसुद्धा भरपूर मरण माणसं मरण पावली. तर याच्यामध्ये ऑथरला लेखकाला हेच मेन सांगायचं आहे की आपण ते दिवस आठवा. कोरोनामध्ये जे दिवस आठवले की तेव्हाची परिस्थिती कशी भयानक होती, ते तो दिवस जर आपण आणि ते तो काळ आणि तो म्हणजे आता जवळजवळ चार पाच वर्षाच्या अगोदरची परिस्थिती आपण विचार केल्यानंतर आपण दैनंदिन जीवनामध्ये तो पूर्ण भाग आणायला पाहिजे की तेव्हाचे जीवन हे कधी शंग क्षणभंगूर आहे. Life is very short nowadays, very very short nowadays. ही परिस्थिती जर आपण मनामध्ये आली तर आपलं सगळ्यांचं जीवन सफल सुंदरम होईल, सगळ्यांचे जीवन सुखी होईल, कोण एकमेकाला त्रास देणार नाहीत. तर असंच जीवन आपण ते दिवस आठवले, ते प्रत्येकाने ते आठवायला पाहिजे. ती परिस्थिती काय होती, ते गेलं म्हणजे संपलं असं नाही आहे. आता ती तेव्हा जी, कारण लोकं विसरतात, लोकं जवळजवळ आता एक दहा दिवसाच्या अगोदरची जी गोष्ट झाली ते पण विसरतात काय झालं आहे ते. कोण मेला राहिला त्यांचा कोणाला काहीच फरक पडलेला नाही, पडत नाही आणि अजून परत आज पण कोणाला फरक पडत नाही. म्हणजे एक बोलण्याचा माणूस की आणि जी ह्युमॅनिटी ती पूर्ण संपलेली आहे. माझा माणूस विसरलेला आहे. तेव्हा जी जो कोरोनाची परिस्थिती आपण बघितली आणि तीच परिस्थिती जर आपण डोळ्यासमोर आली तर त्याच्यामध्ये प्रत्येक माणसामध्ये हंड्रेड पर्सेंट बदल होऊ शकतो. आभारी.